शिवसेना विरुद्ध शिवसेना. बंडानंतर पहिल्यांदा शिवसेनेचे दोन्ही गट निवडणुकीच्या मैदानात भिडणार आहेत. अनेक ठिकाणी शिवसेनेचा शिंदे गट विरुद्ध शिवसेनेचा ठाकरे गट अशी थेट लढत होणार आहे आणि या लढतीत सगळ्यात जास्त चर्चेत असलेला मतदारसंघ म्हणजे कल्याणचा, कारण इथं मुख्यमंत्र्यांच्या सुपुत्राला पुन्हा एकदा उमेदवारी मिळणं जवळजवळ निश्चित आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे सुपुत्र आणि कल्याणचे विद्यमान खासदार श्रीकांत शिंदेंना अद्याप उमेदवारी जाहीर झालेली नाही, पण उद्धव ठाकरेंनी कल्याणमध्ये आपला उमेदवार देऊन सध्या तरी आघाडी घेतली आहे. कल्याणमध्ये शिंदे पिता पुत्रांची ताकद आहे आणि इथं श्रीकांत शिंदेंना टफ देण्यासाठी ठाकरेंनी आपली वाघीण रिंगणात उतरवली आहे. आता मुख्यमंत्री पुत्राला भिडणारी ठाकरेंची वाघीण वैशाली दरेकर कोण आहेत? त्यांच्या उमेदवारीचा फटका श्रीकांत शिंदेंना बसू शकतो का? बालेकिल्ल्यात शिंदेंना धक्का बसणार का? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. लोकसभा निवडणुकांचं बिगुल वाजलं आणि हळूहळू प्रत्येक पक्षानं आपापल्या उमेदवारांची नावं जाहीर करायला सुरुवात केली. ज्या उमेदवारांची नावं जाहीर झाली आहेत ते कंबर कसून आता मैदानात उतरलेत, तर काही उमेदवार अजूनही उमेदवारी जाहीर होण्याच्या प्रतीक्षेत आहेत. आणि याच यादीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे पुत्र श्रीकांत शिंदेंचंही नाव आहे. भाजप कल्याण आणि ठाणे मतदारसंघासाठी आग्रही आहे, पण या दोन्ही मतदारसंघात शिवसेनेची आणि शिंदेंचीही ताकद आहे. सध्या तरी कल्याणचे विद्यमान खासदार श्रीकांत शिंदेंना आणखी एकदा याच मतदारसंघातून उमेदवारी जाहीर होऊ शकते. पण दुसरीकडे उद्धव ठाकरेंनी कल्याण लोकसभा मतदारसंघात आपला उमेदवार जाहीर केला आणि शिंदेंच्या विरोधात पहिला डाव टाकला. उद्धव ठाकरेंनी त्यांची दुसरी उमेदवार यादी जाहीर केली आणि कल्याण लोकसभा मतदारसंघातून त्यांनी वैशाली दरेकर यांची उमेदवारी जाहीर केली आहे. ज्या शिवसैनिकांनी श्रीकांत शिंदेंना खासदार केलं ते शिवसैनिक आता त्यांना पराभूत करतील या विश्वासासोबत वैशाली दरेकरांनी रणशिंग फुंकलंय. आता शिंदेंना भिडणारी ही ठाकरेंची वाघीण अर्थात वैशाली दरेकर कोण आहे ते आधी जाणून घेऊ. आता वैशाली दरेकरांबद्दल बोलायचं झालं तर त्या उद्धव ठाकरेंच्या खंद्या समर्थक. त्यांच्या राजकारणाची सुरुवातही शिवसेनेमधूनच झाली होती. राज ठाकरे शिवसेनेतून बाहेर पडले आणि त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली. त्यानंतर वैशाली दरेकर या राज ठाकरेंसोबत मनसेत गेल्या. 2009 मध्ये त्यांनी मनसेच्या तिकिटावर लोकसभा निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत त्यांना 1 लाखांहून जास्त मतं मिळाली होती. वैशाली दरेकर 2010 मध्ये कल्याण डोंबिवली मनपामध्ये मनसेतर्फे नगरसेविका म्हणून निवडून आल्या होत्या. त्यांनी विरोधी पक्षनेता म्हणूनही कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत काम केले. विरोधी पक्षनेता म्हणून काम करताना त्यांनी सभागृह पण दणाणून सोडलं होतं. पण पुढं मनसेत कोंडी होत असल्यानं त्यांनी शिवसेनेत घरवापसी केली आणि बंडादरम्यानच्या काळातही त्या निष्ठावान म्हणून उद्धव ठाकरेंसोबत राहिल्या.
आता उद्धव ठाकरेंनी त्यांना उमेदवारी देत कल्याणमध्ये नवा प्रयोग केलाय. पण वैशाली दरेकर विरुद्ध श्रीकांत शिंदे अशी लढत झाल्यास कोण जास्त पॉवरफुल सिद्ध होणार हे बघणंही महत्वाचं आहे. त्यासाठी सगळ्यात आधी कल्याण लोकसभा मतदारसंघातली राजकीय गणितं काय ती समजून घेऊ. कल्याण लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघ येतात. यापैकी उल्हासनगरमध्ये कुमार आयलानी, कल्याण पूर्वमध्ये गणपत गायकवाड आणि डोंबिवली विधानसभा मतदारसंघात रवींद्र चव्हाण हे भाजपचे आमदार आहेत. तर अंबरनाथ विधानसभा मतदारसंघात बालाजी किणीकर हे शिवसेनेच्या शिंदे गटाचे आमदार आहेत. तर कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघात राजू पाटील हे मनसेचे आमदार आहेत. तर मुंब्रा कळवा विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड हे महाविकास आघाडीचे एकच आमदार आहेत. आता कागदावर तरी इथं महायुतीची ताकद जास्त आहे. त्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचे सुपुत्र श्रीकांत शिंदे हे गेली 2 टर्म कल्याण लोकसभा मतदारसंघातून खासदार आहेत. त्यामुळे साहजिकच इथं श्रीकांत शिंदेची ताकदही जास्त आहे. आता श्रीकांत शिंदे गेल्या 10 वर्षांपासून कल्याण लोकसभेचं प्रतिनिधित्व करतात. 2014 आणि 2019 दोन्ही वेळच्या लोकसभेच्या निवडणुकीत श्रीकांत शिंदेंना मिळालेल्या मतांची टक्केवारी भरपूर होती. कल्याणकरांनी दोन्ही वेळा शिंदेंच्या पारड्यात भरभरून मतं टाकल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे यंदाही श्रीकांत शिंदे इथं हॅट्रिक करण्याची शक्यता नाकारता येत नाही. असं असलं तरी शिवसेनेतल्या बंडानं राजकीय समीकरणं पूर्णपणे बदलली आहेत. त्यामुळे शिवसेना विरुद्ध शिवसेना लढतीचा फटका श्रीकांत शिंदेंना बसू शकतो. कारण एकनाथ शिंदे बंड करून शिवसेनेतून बाहेर पडले तेव्हा अनेक आमदार, खासदार, नगरसेवक, पदाधिकाऱ्यांनी त्यांची साथ दिली. शिवसेना पक्षाचं नाव, धनुष्यबाण चिन्ह त्यांना मिळालं. पण दुसरीकडे यामुळे उद्धव ठाकरेंसाठी एक सहानुभूतीची लाट आहे. शिवाय बंडादरम्यानही अनेक निष्ठावंत उद्धव ठाकरेंसोबत असल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे या सगळ्या गोष्टी वैशाली दरेकरांच्या पथ्यावर पडू शकतात. वैशाली दरेकर खरड्या वक्त्यात, शिवाय त्या अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणूनही प्रसिद्ध आहेत. पण जनसंपर्काचा विचार केला तर श्रीकांत शिंदे गेली 2 टर्म खासदार आहेत. खासदारकीच्या 10 वर्षात त्यांचा दांडगा जनसंपर्क आहे. शिंदे पिता पुत्र ठाण्यासोबतच कल्याणमध्येही आपली ताकद राखून आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदेंना शह देण्यासाठी ठाकरे श्रीकांत शिंदेंच्या विरोधात तगडा उमेदवार देतील अशी चर्चा होती. माजी आमदार सुभाष भोईर, वरुण सरदेसाई, सुषमा अंधारे, आनंद दिघे यांचे पुतणे केदार दिघे अशा काही नावांची कल्याणमधून चर्चा होती. मात्र या नावांना बगल देत उद्धव ठाकरेंनी वैशाली दरेकरांना मैदानात उतरवलंय. पण आता समोर कितीही तगडं आव्हान असलं तरी लढणार आणि निवडून येणार असा विश्वास वैशाली दरेकरांनी व्यक्त केलाय. आता कल्याणमधली एकंदर राजकीय गणित बघता कोणता उमेदवार निवडून येईल असं तुम्हाला वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.